राहणार अस्वलांबा, तालुका परळी, जिल्हा बीड याच गावातील दोन व्यक्ती, एक ऊस तोडणी कामगार आणि त्याचाच मुकदम, असे कर्नाटकातील विजापूर परिसरातील ऊस तोडणी कामगार कारखान्यावरती तिथं ऊस तोडायला गेले. घटप्रभा गोकाका घटप्रभा मार्गावरती <clears throat> तिथे ऊस तोडणी चालू होती. तब्बल आता एक दोन महिने झालं ऊस तोडायला जाऊन. त्या ठिकाणी ऊस तोडत असताना आता त्यांचं वैयक्तिक काय झालं हे अजून खुलासा झालेला नाही, परंतु घटना अशी घडली की त्यामध्ये महाराष्ट्र सरकार सुद्धा आता इन्व्हॉल्व्ह झालेलं आहे. घटनाच अशी घडली, इतका माणूस निर निर्दयपणे निर्घृणपणे कसे असे पाऊल उचलू शकतो? आपण मसाजोगचं आता प्रकरण ऐकलंच, तशीच आता घटना कर्नाटकामध्ये घडली, तीही बीड जिल्ह्यातीलच व्यक्ती. नेमकं काय घडलं हे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहू. नेमकी ती पूर्ण स्टोरी कशी घडली आणि ते व्यक्ती कोण आहेत आणि का घडलं. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. मुकदम जो होता तो आहे श्रीकृष्ण विठ्ठल ढाकणे आणि त्याच्या हाताखाली लेबर म्हणून ऊसतोडणी कामगार जो आहे तो आहे विकास बालासाहेब जोगदंड. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल तर हे ऊसतोडणी करण्यासाठी कर्नाटकातील गोकाका घटप्रभा विजापूर परिसरामध्ये गेले. कर्नाटकामध्ये जास्त ऊस तोडायला जातात आपल्या बीड जिल्ह्यातील, आता तिकडे जास्त आहे. तिथे मुकदमाची तब्येत थोडी खराब होती म्हणून हा विकास नावाचा मयत व्यक्ती त्या मुकदमाला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला. हॉस्पिटलमध्ये दाखवलं आणि त्यांना थोडे उपचार चालू असताना रात्रीची वेळ झाली म्हणून हा आराम करण्यासाठी गुरु सिद्धेश्वर मंदिरापाशी गेला, हॉस्पिटलच्या जवळच, आणि तिथे तो आराम करू लागला. तोपर्यंत मुकदम श्रीकृष्ण नावाचा विठ्ठल ढाकणे, आसोलांब्याचे दोन्ही मारेकरी आणि मरणारा सुद्धा, दोन्ही मारेकरी आणि मयत दोन्ही आसोलांब्याचे, तालुका परळी, जिल्हा बीड. तर त्यांनी त्या झोपलेल्या अवस्थेत <clears throat> चाळीस किलोचा दगड चाळीस किलोचा दगड उचलला आणि विकास जोगदंडच्या डोक्यामध्ये घातला. चाळीस किलोचा दगड झोपलेल्या अवस्थेत. मग मला सांगा, चाळीस किलोचा दगड डोक्यामध्ये घातल्यावर ती व्यक्ती वाचेल का? ते एकदा नाही घातला, वारंवार उचलायचा घालायचा उचलायचा घालायचा, त्याच्या पूर्ण शरीरावरती खेचलं. त्यात हे चालू असताना हॉस्पिटलमधील त्या दवाखान्यातील लोक आले आणि त्यांनी बघितलं, डोळ्याने बघू वाटत नव्हती अशी अवस्था झाली विकासची. या प्रकरणावरून आरोपी जो की मुकदम आहे श्रीकृष्ण विठ्ठल ढाकणे आसोलांबा, त्याच्यावरती तीनशे दोन अट्रॉसिटी दाखल करण्यात यावी आणि मयत जे आहेत विकास बालासाहेब जोगदंड, बालासाहेब यांनी फिर्याद दिली <clears throat> आणि त्यांना महासरकारकडून संघटनेकडून पंचवीस लाख रुपयाची मदत देण्यात यावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली. तर नेमकं या प्रकरणामध्ये नेमकं ही हत्या का झाली, मुकदमाने जोगदंडची हत्या का केली, याचा खुलासा अजून तर झालेला नाही. आता हळूहळू पोलीस यामध्ये काम करील आणि हळूहळू या केसेसचा उलगडा होईल. आता आहे सोशल मीडिया, कुठेही कानाकोपऱ्यात कुठेही काहीही क्राईम करा, शून्य मिनिटामध्ये संपूर्ण जनतेसमोर समोर येतं. यामधून आता कोणीही वाचू शकत नाही, कारण ही सोशल मीडिया कुणीही वाचू शकत नाही, अंधारामध्ये कुणीही लपू शकत नाही. चुकलात शिक्षा होणार, हे आपण पाहतोय. सध्या सोशल मीडियाचा फायदा तेवढा झाला, या घटना समोर येत आहेत. तर पहिलं दिसत नव्हतं कुणी कुठं काय केलं आणि तसेच वाचत होते. परंतु आता न्याय, गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम सुद्धा सोशल मीडिया करते, हे आपल्याला याच्यातून दिसून येईल. आता कुठेही घटना घडली, बीड जिल्ह्यातीलच व्यक्तीत ही घटना घडली कर्नाटकात, <clears throat> त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी विकास बालासाहेब जोगदंड त्यांचे आजोबा मारुती या जोगदंड परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून पंचवीस लाख रुपयाची मदत देण्यात यावी आणि आरोपीला ढाकणेला तीनशे दोन कलमनुसार अट्रॉसिटी मार्फत कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जाते. आता यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लक्ष घालणार आहेत, कारण त्यांच्याकडे त्यांना मागणी केलेली आहे की पालकमंत्री पद हे बीड जिल्ह्याचं तुम्हीच घ्यावं, तुमच्याशिवाय बीड जिल्हा कंट्रोल होणार नाही असं सांगण्यात आलं. तर यामध्ये काय होतं या केसेसमध्ये, सरपंच संतोष देशमुख यांचं प्रकरण मिटलं नाही तोपर्यंतच आता हे प्रकरण समोर आलंय. तर हे कशामुळे घडलंय, यामध्ये वाद नेमका झालाय काय, जेवढं की म्हणजे जीव घ्यावा एवढं नेमकं घडलंय काय, हे समोर पोलिसांनी सांगितलं की लवकरात लवकर या केसेसचा तपास आम्ही घेणार आहोत. काय आता यामध्ये घडत राहतं ते आपण हळूहळू जशी बातमी समोर येईल तशी आपल्या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम News Tadka Fhadki चॅनल करणार आहे. <clears throat> बीड जिल्ह्यामध्ये एक एक घटना समोर येतच आहेत. याला आवर घालण्यासाठी एस पी नवीन राणावत आलेले आहेत. आता नवीन नवीन कायदे कानून त्यांनी बरेच काम फास्टॅग मध्ये सुरू केले. आता सर्व काही उलगडा लवकरात लवकर समोर येईल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. लवकरात लवकर बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे News Tadka Fhadki चॅनलचं काम आहे. सत्य परिस्थिती समोर मांडणं, अन्यायाविरुद्ध न्यायाचा लढा आपलं चॅनल करतं. धन्यवाद.